मी Santosh Sankhad, कला दिग्दर्शक, नृत्य दिग्दर्शक आणि दिग्दर्शक. आज प्रबुद्ध भारतच्या वर्धापन दिनानिमित्त मी आपणा सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा देतो. 4 फेब्रुवारी 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Prabuddh Bharat हे पाक्षिक तुम्हा आम्हाला दिलं. बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेस म्हटले होते की ज्या चळवळीला, ज्या विचारांना स्वतःचं मुखपत्र नसतं, ती चळवळ पंख तुटलेल्या पक्षाप्रमाणे त्याची गती मंदावते, त्याचा विकास मंदावतो. आणि तेच बाबासाहेबांच्या माध्यमातून या चळवळीला अनेक वेगवेगळी मासिकं, पाक्षिकं, वृत्तपत्र या माध्यमातून बाबासाहेबांनी प्रचंड मोठं योगदान दिलं आणि त्यातीलच एक योगदान म्हणजे Prabuddh Bharat. आज जर बाबासाहेब आंबेडकर असते, अस्तित्वात असते, तर बाबासाहेबांनी हा मीडिया आपल्या ताब्यात घेतला असता आणि स्वतःचे चॅनल, स्वतःचे वृत्तपत्र, स्वतःचे प्रोडक्शन हाऊस या माध्यमातून या मीडियाच्या जोरावर आपली चळवळ गतिमान करण्याचा प्रयत्न केला असता. आजच्या या मंगलमय दिनी मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी Prabuddh भारताचे वर्गणीदार होणं गरजेचं आहे. ही चळवळ, हे मुखपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे, ते पुढं गतिमान करण्यासाठी आपण Prabuddh भारतला भरभरून साथ दिली पाहिजे, हे आपलं आद्य कर्तव्य आहे. Prabuddh भारतच्या वर्धापन दिनानिमित्त आपणा सर्वांस मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.